Palghar जिल्ह्यातील बोईसर शहर आज सकाळी क्रीडा उत्साहाने धावले. शिवसेना व आधार प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने आणि पालघर जिल्हा ॲथलेटिक्स असोसिएशनच्या सहकार्याने Boisar वर्षा मॅरेथॉन दोन हजार पंचवीसचे भव्य आयोजन करण्यात आले. या मॅरेथॉनमध्ये जिल्ह्याभरातून तब्बल सहा हजार धावपटू, विद्यार्थी आणि नागरिकांनी सहभाग घेतला. सकाळी साडेसहा वाजता मधुर हॉटेल चौक, नवापूर रोड येथून मॅरेथॉनची सुरुवात झाली. तीन किलोमीटर, पाच किलोमीटर, नऊ किलोमीटर आणि दहा किलोमीटर अशा विविध गटांमध्ये धावण्याच्या स्पर्धा ठेवण्यात आल्या. लहान मुलं, महिला, युवक युवती आणि ज्येष्ठ नागरिक अशा सर्व वयोगटातील धावपटूंनी उत्साहाने सहभाग नोंदवला. यावेळी आधार प्रतिष्ठानचे अध्यक्ष महेंद्रसिंह धोडी, सचिव जगदीश धोडी, शिवसेना जिल्हाप्रमुख कुंदन संखे, वैभव संखे, शिवसेना शक्ती संघटनेचे संजय पाटील, भाजपचे अशोक वडे, सरपंच विवेक वडे, जिल्हा परिषद सदस्य पौर्णिमा धोडी, सरावली सरपंच आनंद धोडी, बोईसर पोलीस उपविभागीय अधिकारी विकास नाईक, पोलीस निरीक्षक शिरीष पवार, जिल्हा क्रीडा अधिकारी सुहास वनमाने यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही फोनद्वारे शुभेच्छा देत स्पर्धकांचे मनोबल वाढवले. शिवसेना व आधार प्रतिष्ठानचे पदाधिकारी, कार्यकर्ते, शिक्षक वर्ग, स्वयंसेवक आणि नागरिकांच्या उपस्थितीमुळे ही मॅरेथॉन यशस्वी ठरली. Boisar वर्षा मॅरेथॉन दोन हजार पंचवीसमुळे बोईसर शहरात उत्साह, क्रीडा भावना आणि एकतेचे दर्शन घडले.